तुम हुस्न परी हो जाने जहा. कसं
या.
आंबा या काय बघ, इथं बदक आहेत बघा, खेवडा पकडलाय. लोलवा ओ दीदी, हा सांग, Holi का साजरी करतात?
रा, रावण मेलेल तेव्हा आणि सीताला आणले.
Hi guys, welcome to my vlog Harsh Warghade vlogs. आपल्या युट्यूब चॅनल मध्ये आपला मनापासून स्वागत आहे. तर सर्वांना काय
मला वाटलं नाही केलेलं आता.
तर सर्वांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा. काऊ होलीच्या हार्दिक शुभेच्छा बोल.
हार्दिक शुभेच्छा होलीच्या.
काऊ इथं गेम खेळतोय. तर आज आम्ही गावाला चाललोय, म्हणजे दरवर्षीच जातो पिवलीला. तर तुम्हाला दाखवेल की पिवलीला Holi कशी साजरी होते. उद्या धुलिवंदन आहे, तर बघू काय विषय. माझी पूर्ण पॅकिंग झाले, तर तयारी करतो. पप्पा आलेत मस्त, पप्पा पळाले कारण की ते <laughs> आंघोळ करून आले. तसेच आता निघू आम्ही. कपडे घालतो, पॅन्ट नाही घातली मी, थांबा पॅन्ट घालतो. तर काय मी माझी जुनी शाळा पी एस देशमुख मध्ये होतो, तिथून मी म्हणजे गेलो आता अर्चना अर्चना म्हणून कॉलेज आहे तिथे आता मी दोन मिनिटं. तर अर्चनामध्ये आता कॉलेजमध्ये आणि काऊ अजून पी एस लाच आहे.
हा,
तर एक दोन दहावीच्या पोरी बोलल्या की हा बघ Harsh warghadeचा भाऊ, खरं बघा. तर काय आता रेडी झालोय, आता निघायची तयारी. इथे पप्पा आहेत. हे चिल्लर पप्पांनी का गोला केलेत, कारण की मधीच टोल येतील आता, भरपूर टोल येतील उद्या ना, उद्या सात आठ टोल लागतील आम्हाला पिवलीला जायला.
उद्या हो.
तुम्हाला दाखवतो कोणते टोल. आणि इकडे मम्मी आहे. तुम हुस्न परी हो जाने जहा. कसरा वरती मम्मीच्या समोर नाही. होय बघ काय खातो,
च्युइंगम फेकून दे, फेकून दे
ओ
काव्या.
फेक फेक ना. आम्ही मगाचपासून थांबलोय, बोलर खाली जा, अजून नाही आले मम्मी पप्पा.
हो ना, एक तास झाला गेला.
घंटा एक तास काय पण म्हणजे काय पण तोंडात बोलायचा काय पण.
अरे अरे पण बोलायला काय आता, बोलायला काय आता?
मला लोक बोललेली तू ब्लॉग बनवताना खाली पकडतोस, असं वरती पकडायला पाहिजे, बस काय. तर फायनली काय आता निघालोय आम्ही भरपूर वेळाने.
निघालो.
मम्मी इथे खाऊ खाते. माझं दोन किलो वजन वाढलंय.
आनंदाची गोष्ट आहे.
लगेच हाताला पण बघा खाऊ घ्यायला.
हो ना, कशाला खातो मग?
आठशे सबस्क्रायबर लवकरच होणार आहेत, सबस्क्राईब करा. काही आता आलोय आणि हे बघा चिखलात पाय माखला माझा.
कोण काव्या जिम करतो?
आल्या आल्या
त्याच्याकरता आम्ही चिखल करून ठेवला इथं.
माझ्यासाठी ठेवले ना.
आला तर चिखलात पडला पाहिजे.
इकडं बघा फाट्या आणून ठेवले, ते पापड्या लावलेत. गाईज आपला राहुल मामा, hi guys, hi guys, hi कर ना, कर ना. हाय. इथं खड्डा खोदलाय, इथे Holi आपण उभी करणार आहेत.
जेसीबी खणलेला आहे, माणसं काय खणायला भेटली नाही.
माणसा खाण्याला आता टोकर लावायला घेतलंय. इथं पापडे आहेत, आपला पवन आहे, हे पोरं आहेत आपली उभ्या, आपल्या गावातली पोरं आहेत.
ई कोण आहे? ई तो ब्लॉगर आहे.
फ्लॅश ओपन वाजवा. जय देव देव श्री मंगलमूर्ती दर्शन माझे मन प्रेमान कामना पूर्ती. नाही लग्नाला बोला हो का, ऑर्डर असली तर. हा सांग, Holi का साजरी करतात?
रा- रावण मेलेल तेव्हा आणि सीताला आणलेले.
तर बाप सोड काहीतरी मा आईला दसरा दसरा तेव्हा दसरा करतात.
हा मग काय दुसरा.
रावण काय पण.
अरे.
आता राऊंड मारायला गेलेत आम्ही.
चांगली बायको भेटली पाहिजे.
चांग- चांगली
गाईज, मी माल सक्सेसफुली धापलेली आहे गाईज, ही बघा.
तू लांब राहील, लांब राहील.
ही.
हा खा, होलीतून घेतले डायरेक्ट. अरे थांब थांब थांब, माझी चावी घराची.
दीपक, ही आमची मिठू आहे गाईज. हाय कर, हाय हाय कर ना.
चला घरी जेवायला.
Bye bye.
Bye.
तर गाईज, आम्ही घरी आलोय आता Holi पेटून, आता जेवणार आहेत. गाईज, आपल्या गण्या भाऊशी भेटा. अरे घे ना, ये कसं असतं ये. गाईज, खाऊचा आयकॉनिक डान्स बघा नाच ना. तर काय आता घरी आलोय. जेवल्यानंतर आम्ही सर्व तिकडे गेलेलो, तिकडे थम्सअप पिला आणि जरा गप्पा बिप्पा मारल्या आणि आता सर्व आता झोपायला आलोय. बाकीचे सगळे झोपले, मी आणि भाऊच आहे तो इथे रील बघतोय, बाकी सर्व झोपले. तू उद्या सकाळीच उठू, बघू उद्या काय प्लॅन आहे धुलिवंदनचं. तर आता मी पण झोपतो, गुड नाईट. तर काही सकाळ झालेली आहे आणि पोरांची Holi खेळून झालेली आहे. गावातले पोरं आलेले, सर्वांना कलर लावले, फक्त मला नाही, मी झोपलेलो, माझ्याकडे लक्षच नाही गेलं त्यांचा.
मला पण नाही.
आता इकडे आपल्या हवेलीकडे आलोय, इथे खूप झाडं लावलेत, हे आंबे तिकडे, अजून थांबा त्या साईडला तुम्हाला दाखवतो. आणि इथं पूर्ण साफ केलं आता. हा बघा नारळ, थोड्या वर्ष तिथे हवे बंगला बांधणार म्हणून सगळी तयारी करून ठेवले. हे मोगरे, याच्यात पाणी साठतो, याच्यात डायरेक्ट पाईप लावले, तिथून पाणी पडतो, मग ते डायरेक्ट झाडांना जातो. हे आपले काका सायंटिस्ट, काकाने बघा काय आयडिया लावले, असं पाणी थोडं थोडं पडतो आणि झाडांना जातो. प्रत्येक झाडाला असंच केलंय. हे काय हे लिंबू का? हे लिंबू आणि हे काय रे काजू?
काजू नाही येणार आहे, चिकू आहे.
हे चिकू म्हणजे मी चिकू
चिकू आहे, त्याला चिकू बाजलाय ना.
कुठं?
अरे हा हा काय चिकू सोडला.
हा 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 काय चिकू बाजूला आहे. इकडे काजू आहे बघा, काजू पण आलाय, छोटा काजू दोन आहेत. आता मुंगी आले तिच्यावर.
तर काही मी आणि काऊ सरा आणायला गेलेलो. सरा म्हणजे असा मोठा लांब हे असतो, टो- टोकर आहे, म्हणजे कोणता तरी दांडूक असतो, त्याला त्याला असं करतात पुढे, मग तिच्याने आपण आंबे आरामात पाडू शकतो.
लाईटची वायरिंगला चेंज करायचं असेल.
बाकडे जर आपल्याला बाकडे चेंज करायचे असेल ना, लाईनचे वायर आ आकडे
हा, आकडे वाकडे.
हा, आ, जर आपल्याला म्हणजे आता हे बघा, हे वायर आहेत ना एवढे, तर ते- आ- त्याचे आकडे समज आपल्याला चेंज करायचे असतील.
चल चेंज करू चल.
हा गप.
या.
आंबा. गाय हवेलीमध्ये एंट्री करतोय. इथे सामान आहे. हा, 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 हा. हे बघा आजीचा फोटो. मी जेव्हा स्टार्टिंगला आलेलो ना, थोडी फाटलेली ना माझी, मी डायरेक्ट आलो आणि तो फोटो बघितला, मी घाबरलो अचानक. तो फोटो पण डेंजरस आहे. रात्रीचे खेळ चालले तसा घरी हा. हे बघा पाणी यायला स्टार्ट झालंय झाडाला. आता सर्व झाडे लावलेत ना, तिथे पूर्ण पाणी जाईल आता. तिकडे मोटर या बघ, तिकडे मोटर आहे ना, हा तिकडे मोटर चालू केले. बघा इकडे एवढे प- हे सगळं मेहनत घेतले, पाईप मोटर सर्व लावले. मी हबे भाऊ आम्ही चाललोय कोंबड्या आणायला. काय ते बघ इथे बदक आहेत. हे बघा इथे पोरे पैसे मागायला आले. <laughs> पैसे बघा किती गोळा गेलेत, दहा बरे वीस का तीस रुपये. नाचा गाणं बोला ना.
बाई दुबई दे पैसा, अबाई दुबई दे पैसा, अबाई दुबई दे पैसा, अबाई दुबई दे पैसा.
बघा कोंबडा पकडलाय.
जर लांबून घे.
उभ्याला फसवायचा प्लॅन आहे, त्याला चिखलात लोलवायचे
अरे माखून आली इथं.
का ओ, शिकार आलाय
कोण कोण आहे?
उभ्या. पप्पी द्या ना, पप्पी द्या गालाला इथं, पप्पी द्या ना, पप्पी द्या. ए चला चल लवकर करू दे ना.
नको ना सगळं तू.
हा बस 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 लोलवा.
आ, वाट, वाट.
आ!
अरे वाट, अरे वाट, अरे वाट.
लोल.
आता सहा वाजलेत आणि आमची Holi आता सुरू होणार आहे. मी इथून बघतो. हा, ती आली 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 येते. तिला जरा शक आलाय ना, फाटे आहेत. पाणी पाणी, हे पाणी कुठे आहे पाणी?
जा, तुमची वाट बघितली आम्ही गेलो, आंघोळ धुतलो, जा आता.
नाही, आता बाहेर नाही, आता आलो.
हो ना.
मंगळवारी.
मंगळवारी नाही, आताशी नाही.
नाही नाही, आम्ही घुसू.
आम्ही तर थांबू. आम्ही वरून बी का कलर नाही, आम्ही जाणारच नाही.
ए दीदी.
अ दीदी निघते का नाही?
ए, मला भेटू नका ना, दीदी सांगा ना. ए दीदी.
परत पाणी आणला, ये लवकर. मग ये ना बाहेर, बाहेर ये ना.
झोपता
झोप जा झोप.
झोपता तो.
आता गावला घ्यायचे गद्दारी करायचे गाव सोबत. तिकडं शेताचे ते चिखल करून ठेवू, आम्ही उभ्याला धरतो, चालेल का? चिखल करून ठेवू, लगेच जा. आम्ही उभ्याला जरा बोल इकडे तिकडे लो लो म्हणजे बात्याने हे करतो, मग त्याला आम्ही पकडू आणि आणू का. ओरडण्याची ऍक्टिंग कर. उचला नाही, उचला ना.
थांबता, पाणी आण तुम्ही.
लवकर लवकर लवकर. उभे ओरड ना,
ए ग.
ओरड ना, ओरड ना जरा, ओरड ना.
काय?
येईल पटकन, आण लवकर.
अ, आण ना.
येते ये, आदर आहे.
आदर.
आदर आहे.
मेन भागत नाही ते.
यांची कुस्ती झाली. अरे कुस्ती झाली यांची. शी. याला घे, फसव त्याला. हम तो एंजॉय करेंगे गाइस.
हम देख रहे हैं.
लोलवा लोलवा.
नो बार गए.
नाही तुम्हाला कळ गेला.
का को?
ये ना,
आ.
अबा बारके नाही
ये ये. काय दाबेवणी केली बघ, किती मोठे आणले.
ओ
ओ बाई,
एक एवढा मोठा आहे.
माऊचा तोंड एवढा केलाय. थांब.
मग आ, बाप.
ए
वन कलर निघला.
थांब थांब थांब, परत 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 परत.
कोली.
मला नाही.
काव्या तडस.
चल गाय ना.
चल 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 चल.
गाय, आमची Holi खेळून झालेले, अं, संपली पण.
संपली.
दुपारी झोपलेलो, साडेपाच ला उठलो. मग बोलो कोणीच नाही गेली, मग आम्ही स्टार्ट केली. हे गांधीजीचे तीन माकड. हाय
हाय हाय हाय हाय.
हाय. तर काय, आपली पूर्ण Holi खेळून झाले पूर्ण. म्हणजे दरवर्षी किती काय खेळतो तेवढा नाही केला, कारण की अं, मी मागच्याच्या मागच्या वर्षी ब्लॉग बनवलेला, तो ब्लॉग बघा, खूप फरक असेल मजाचा, कारण की तेव्हा ताई ते होते. आता ताई त्यांचं लग्न आला, मग आता काय मजा गेली. आणि आम्ही पूर्ण रात झोपलेलो. मी साडेपाचला उठलो, नंतर आठवला की काय होलीच नाही केली. मग नंतर आम्ही थोडी सुरुवात केली, थोडीफार मजा केली, इतकी पण नाही केली पण केली. इंस्टाग्रामवर पण मी रील्स बनवत असतो, तर फॉलो करू शकता. तर आता ब्लॉग आपण एंड करूया. तर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आठशे सबस्क्रायबरच्या जवळ आहेत आपण. शेअर करा, आपल्या मराठी माणसाला पण पुढे जाऊ दे. मराठी कम्युनिटीमध्ये मोठं नाव करायचे मला, तर सपोर्ट करा. भेटूया आपण डायरेक्ट नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.